नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Akshaya Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या भारतीय परंपरेमध्ये जेवणाचे ताट वाढण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. पानावरती उजव्या बाजूचे आणि डाव्या बाजूचे पदार्थ असे वाढण्याची एक विशिष्ट पद्धत आहे, ज्याच्यामध्ये डाळ, भात, भाजी, चपाती, तळणीचे काही पदार्थ, लोणचे, एखादा गोड पदार्थ, चवीला लागणार असेल तर मीठ, चटणी आणि त्याचबरोबर कोशिंबीर, ज्यालाच आपण सॅलेड्स असे सुद्धा म्हणतो. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण या सॅलेड्स विषयी किंवा कोशिंबिरीविषयी माहिती समजून घेणार आहोत. आपल्या आहारामध्ये या कोशिंबिरींचे प्रमाण किती असावे, कोशिंबीर जेवणाच्या आधी खावी, मध्ये खावी किंवा कधी खावी. अनेक जण फक्त आणि फक्त कोशिंबिरींचे डाएट घेतात, ज्यालाच salad डाएट्स असे सुद्धा म्हणतात. कधी कधी याच्यामध्ये मिक्स व्हेजिटेबल्स आणि मिक्स फ्रूट असे सुद्धा सॅलेड्स लोक घेतात. हे बरोबर आहे का चुकीचे आहे? त्याचबरोबर कोशिंबीर दह्याबरोबर खावी, दाण्याच्या कुटाबरोबर खावी किंवा शिजवून खावी, रॉ खावे, तर या सगळ्यांबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आहारामध्ये सॅलेडचे प्रमाण किती असावे? आता साधारणतः पूर्वीच्या काळी जेव्हा पानावरती कोशिंबीर वाढली जायची तेव्हा तिचे प्रमाण अगदी कमी असायचे. आता ज्या वेळेला सॅलडचे डाएट सांगितले जाते त्यावेळेला अगदी मोठा बाउल भरून सॅलड्स खाण्यास सांगितले जाते. हे किती बरोबर किंवा किती चूक हे आपण पुढे समजून घेऊया. कारण की प्रकृती परीक्षणानुसार ज्या व्यक्तींना जो व्याधी आहे त्यानुसार डाएटमध्ये या सॅलडचे प्रमाण ठरवून दिले जाते किंवा सांगितले जाते. आता साधारणतः ज्या व्यक्तींना हायपोथायरॉइडिझम, त्याचबरोबर pcod किंवा obesity, चरबीच्या गाठी असणे अशा प्रकारचे व्याधी आहेत, तर अशा व्यक्तींना सॅलडचे प्रमाण हे आपण जास्ती घेण्यास सांगू शकतो. परंतु हे खूप काळापर्यंत चालू ठेवू नये, कारण की ज्या वेळेला खूप जास्ती प्रमाणात आपण सॅलड्स किंवा कोशिंबीर आपल्या आहारात घेत असतो, जे रॉ असतात म्हणजेच कच्चे असतात, तर काही कालानंतर आपल्या शरीरामध्ये वातवाढीची लक्षणे दिसून येतात, ज्यामध्ये bloating हे सगळ्यात प्रमुख लक्षण दिसून येते. पोट फुगल्यासारखे वाटते, पोट जडजड वाटते अशी तक्रार कायम पेशंट करतात. ज्या व्यक्ती वाताच्या किंवा शिडशिडीत आहेत, आधीच बारीक आहेत, lowbmi आहेत, तर अशा व्यक्तींमध्ये आपण या कोशिंबिरींबरोबर काही oildressing करण्यास सांगत असतो.
ज्यामुळे जरी तुम्ही या भाज्या कच्च्या खाल्ल्या तरी तुम्हाला वातवाढीची लक्षणे ही कमी जाणवतात किंवा त्याचा त्रास होत नाही. अनेक वेळेस आपण असे बघतो की काही व्यक्ती आहार सुरू करण्याच्या आधीच सॅलड्स किंवा कोशिंबीर खात असतात. हे करण्यामागचे मुख्य कारण काय? आता ज्या वेळेस आपण रॉ व्हेजिटेबल्स किंवा हे रॉ salad आपल्या शरीरामध्ये आहाराच्या सुरुवातीस घेत असतो तर त्यावेळेला या रॉ व्हेजिटेबल्समुळेच आपले पोट भरल्याची फिलिंग होते, म्हणजेच आपली सटायटी लेवल ही भरत असते किंवा पूर्ण होत असते आणि ज्यामुळे आपसुकच आपल्याला नंतरचा आहार घेण्याची इच्छा कमी होते, म्हणून आपण जेवण हे कमी करतो. मग सरसकट सगळ्या व्यक्तींना हे लागू होईल का? तर नक्कीच नाही, कारण की व्यक्तिपरत्वे प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते. ज्या व्यक्तींना त्यांचे वजन हे नियंत्रणात आणायचे आहे, त्यांना योग्य कॅलरीजमध्ये आहार घ्यायचा आहे, तर अशा व्यक्तींनी या सॅलडचे प्रमाण जास्ती ठेवणे ठीक आहे, परंतु भूक मारून फक्त सॅलड्सवरतीच राहणे हे चुकीचे आहे. काही व्यक्तींना ॲसिडिटी, गॅसेस, bloating, त्याचबरोबर पोट गच्च गच्च राहणे, पोट दुखणे किंवा जेवणानंतर खूप जास्ती हेवी झालंय असे वाटणे अशी लक्षणे दिसून येतात. तर अशा वेळेला आपण जेव्हा डाएट हिस्ट्री घेतो तर कधी कधी असं लक्षात येते की रात्रीच्या वेळेस फक्त सॅलड्स खातो ज्याच्यामध्ये फळं आणि रॉ व्हेजिटेबल्स असे मिक्स आहेत, असे मिक्स salad घेतो, असे सुद्धा आढळून येते. तर आयुर्वेदामध्ये fruits आणि त्याचबरोबर या रॉ व्हेजिटेबल्स असे एकत्र मेन्शन करून खाणे कुठेही सांगितलेले नाही. आयुर्वेदामध्ये फलवर्ग आणि शाकवर्ग हे दोन वेगवेगळे मेन्शन केलेले आहेत. आता शाकवर्गामध्ये ज्या veggies आहेत त्या तुम्ही सॅलडसाठी तर वापरू शकता. ज्या व्यक्तींना वारंवार सॅलड्स खाल्ल्यानंतर सुद्धा हे त्रास होतोय तर त्यावेळेस मी नेहमी त्यांना गाजर आणि बीट जर तुम्ही या सॅलड्समध्ये घेत असाल तर ते बॉईल करून किंवा उकडून घेण्यास सांगत असते, ज्यामुळे ते पचण्यास थोडे हलके जाते. सॅलड्समध्ये तुम्ही मिरपूड घालू शकता किंवा लिंबाचा रस पिळू शकता, त्यामुळे सुद्धा तुम्हाला सॅलड्समुळे जर काही त्रास होत असेल तो होण्यास कमी होतो. अनेक जणांना कोशिंबीर करताना त्यामध्ये दही किंवा दाण्याचे कूट किंवा मिरचीचे काही तुकडे घालण्याची सवय असते, तर नक्कीच तुम्ही या प्रकारे सुद्धा कोशिंबीर करून खाऊ शकता. फक्त दही कसे असावे तर ते अगदी घट्ट असलेले असावे, ज्यामध्ये पाण्याचा अंश हा नसेल किंवा खूप कमी असेल. असे दही केव्हा मिळते तर ज्या वेळेस आपण दही हे अगदी एका छान सुती कपड्यामध्ये बांधून ठेवतो आणि त्याचे पूर्ण पाणी निथळू देतो, अशा वेळेला जे घट्ट दही आपल्याकडे जमा होते तर हे दही तुम्ही व्यवस्थितरित्या फेटून खूप छान प्रकारे ते दही फेटल्यानंतर ते दही तुम्ही त्या कोशिंबिरीमध्ये वापरू शकता, जेणेकरून फेटल्यानंतर दह्यामधला कार्बन डायऑक्साईड हा रिलीज होत असतो.
आणि अशा प्रकारची कोशिंबीर ही तुम्हाला बाधत नाही. तर नक्कीच या कोशिंबिरींमध्ये तुम्ही दही किंवा दाण्याचे कूट हे घालून खाऊ शकता. परंतु ज्या व्यक्तींना ॲसिडिटी, छातीमध्ये जळजळ होणे, आंबट पाणी किंवा आंबट ढेकर येणे असे प्रमाण जास्ती आहे, तर त्या व्यक्तींनी दही घेण्याचे प्रमाण टाळले पाहिजे. त्याचबरोबर दाण्याचा कूट हा कमीत कमी किंवा न वापरलेला बरा. अनेक वेळेस पेशंट्सना कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो, त्यांच्या डाएटमध्ये आपण या रॉ salad चे प्रमाण ठेवण्यास सांगत असतो, कारण की fiber पोटात गेल्यामुळे सुद्धा मल हा बाहेर निघण्यास किंवा शौच साफ होण्यास मदत होत असते. परंतु ज्या व्यक्तींना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे आणि त्यांनी आहारामध्ये रॉ salad चे प्रमाण जास्ती घेतले तर त्यांना अपचनाचे त्रास हमखास जाणवतात. मग त्यावेळेला काय करावे, तर तुम्ही हे salad एकतर बॉईल करून घेऊ शकता किंवा यावरती तेलाची फोडणी किंवा ऑइलचे dressing करू शकता. त्यामुळे तुम्हाला अपचनाचे त्रास जाणवत नाहीत आणि तुमचा कॉन्स्टिपेशनचा त्रास दूर होण्यास सुद्धा मदत होते. आपल्या रोजच्या आहारामध्ये कोशिंबिरींचे प्रमाण हे ठरवून घ्या. एक छोटी वाटी एवढी कोशिंबीर किंवा salad हे सुद्धा आपल्या शरीराला इनफ असतात. ज्या व्यक्तींना अपचनाचे त्रास आहेत त्यांनी बीट, त्याचबरोबर गाजर किंवा lettuce, broccoli अशा प्रकारचे veggies हे थोडेसे उकळून किंवा बॉईल करून घ्या. त्यावरती मिरपूड घाला, ऑइलचे dressing करा. त्यामुळे तुम्हाला या रॉ व्हेजिटेबल्सचा पचण्यास काही त्रास होणार नाही. अशा प्रकारे आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात परंतु उपयुक्त अशी माहिती समजून घेतली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक कमेंट करा, इतरांपर्यंत तो जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.